अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चौसाळा येथील श्रीमती शेवंताबाई काळमेघ विद्यालयात येणाऱ्या आजूबाजूच्या गावातील विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून चक्क नदीच्या पात्रातून मार्ग काढत नदी पात्रातून जीवघेणा प्रवास करत शाळेत जाण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आजच्या काळात आली आहे. या मार्गावर बेलगंगा नदीचे पात्र असून या नदीवर पूल नसल्यामुळे विद्यार्थ्यांना पावसाळ्यात नदीच्या पुरातून कंबर एवढ्या पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. जवळपास गेल्या 4-5 दिवसांपासून बेलगंगा नदीवरील सावरपाणी येथील धरण भरल्यामुळे नदीला पूर आलेला आहे. विद्यार्थ्यांना शाळेत येताना आपला जीव धोक्यात घालून मार्ग काढावा लागतोय.
माझे नाव अंजली काशीद आहे. मी नवव्या वर्गात शिकते. ह्या शाळेत माझं पहिलंच वर्ष आहे आणि पहिलाच महिना आहे. ह्या शाळेत जाताना हे नदी लागते तेव्हा आम्हाला खूप त्रास होतो. या 3 महिन्यात आम्हाला नदी ओलांडून जावं लागते आणि ह्या रस्त्याशिवाय आम्हाला कुठलाही रस्ता नाही. तर मी शासनाला हे शिफारिश करते की लवकरात लवकर या रस्त्यावर पूल बांधून द्यावा.